सुजाण नागरिक.
मी भारताचा सुजाण नागरिक.
शपथ घेतो की मी या भारत मातेला,
शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला
या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी
स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करेन.
प्रयत्न करेन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही
या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन.
याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी
मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील.
कटिबद्ध राहीन. माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही
माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही
काम मी करणार नाही.
काम मी करणार नाही.
जास्तीत जास्त झाडे लावून
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि
या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी
प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन.
प्रयत्न करीन. जय हिंद.
जय हिंद.